दोन गटांच्या वादामध्ये बारची तुफान तोडफोड झाल्याची घटना नागपुरात घडलेली आहे आणि त्याचमुळे नागपुरातल्या कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. सत्तावीस जुलै रोजी गोळीबार चौकातल्या हर्षद बारमध्ये ही घटना घडली आहे.
तोडफोड करणारा नंबर एक, त्याला सोबत करणारे नंबर दोन आणि नंबर तीन, उजव्या बाजूनं टोळीत सामील होणारा नंबर चार आणि रस्त्याच्या बाजूनं समोरून येताना दिसणारा हा नंबर पाच. हा तोडफोडीचा सगळा प्रकार घडलाय नागपुरातल्या गोळीबार चौकातल्या हर्षल बारमध्ये.
बारमधून बाहेर पडणाऱ्या गटाला बारमध्ये शिरणाऱ्या दोघांचा धक्का लागला आणि याच कारणावरून वाद होऊन दोन्ही गटांमध्ये हाणामारी सुरू झाली. त्याचवेळी बार मालक आणि सुरक्षा रक्षकांनी दोन्ही गटांना थांबवलं आणि त्या ठिकाणावरून पांगवलं. पोलीसही घटनास्थळी येऊन गेले, मात्र हे प्रकरण इथेच संपले नाही.
पोलीस परत गेल्यानंतर अर्ध्या तासाने बारमधून बाहेर पडणारा गट पुन्हा लाठ्या काठ्या आणि हत्यारांसह परतला. त्याने आधी बारच्या बाहेर उभ्या असलेल्या बाईक फोडल्या, मग हॉटेलवर दगड फेकले आणि मग हॉटेलमधलं काचेचं प्रवेशद्वार तोडलं. आत येऊन हातातल्या बांबूनं, हॉकी स्टिकनं आणि काचेच्या बाटल्यांनी हॉटेलमध्ये बसलेल्यांवर अंधाधुंद हल्ला सुरू केला. दारूच्या बाटल्या फोडल्यानंतर त्यांची स्वारी हॉटेलच्या गल्ल्याकडे वळली. कुठलीही घाई गडबड न करता या महाभागांनी संपूर्ण गल्ला साफ केला. मधल्या वेळात सीसीटीव्हीवर बाटल्याही फेकल्या, पण तोपर्यंत या सगळ्यांचा कारनामा टिपण्याचं काम सीसीटीव्हीनं केलं होतं.
हा सर्व प्रकार दोन गटांमध्ये झालेल्या भांडणाचा परिणाम होता की एका गटाने लुटीच्या उद्दिष्टातून जाणून बुजून केलेला ड्रामा होता हे अजून स्पष्ट झालेले नाही, कारण टोळीच्या म्होरक्यावर याआधीही लुटीचे आरोप झालेले आहेत.
हे पहिले आले, दारू पाणी पेली त्यांनी, सहा लोक होते ते, दारू पाणी गेले, अर्धा पाऊण तास बसले ते, अर्धा तास पाऊण तास, मग ते निघाले. निघाल्यानंतर ते पायरीवर जिना आहे आमच्या, त्या जिन्यावर धक्का लागला कस्टमरच्या, त्या धक्क्यावरून त्यांचा वादविवाद झाला, ढकालढुकल झाली. तर आम्ही सर्व धावलो मारासाठी, वेटर वेटर सर्व धावलो, तर ते पळून गेले. देख लेंगे बोलते तुमको ते. मग अर्धा पाऊण तासानंतर ते अवजार घेऊन आले, सीधे अर्ध धाड धूर धसले, तोडफोड करणं चालू केलं. त्यांचे अव- अवजार दिसला आम्हाला, तर आम्ही काउंटर सोडून पळालो.
नागपूरचं गोळीबार नगर हे नेहमीच माणसांनी गजबजलेलं. भाजपचे आमदार विकास कुंभारे यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावरचं हे ठिकाण. पण ज्या पद्धतीनं या टोळीनं हॉटेलवर हल्ला केला त्यावरून नागपुरात पोलिसांचा गुन्हेगारीवर वचक नाही हेच अधोरेखित होतंय. मुख्यमंत्री साहेब, राज्याचं राहू द्या, पण तुमच्या नागपुरात खुलेआमपणे असे राडे राजरोस सुरू आहेत. अशा या माथेफिरूंना अद्दल घडवण्याची जबाबदारी कुणाची? या गुंडांना वेळीच आवर घालायला हवा, अन्यथा कठीण आहे. रजत वशिष्ठ, ABP MAJHA, Nagpur.